श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुचरित्र अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्ये नमः. श्री कुलदेवताय नमः. श्रीपाद श्रीवल्लभ श्री नरसिंह सरस्वती दत्तात्रेय सद्गुरुभ्य नमः. ओम नमो जी विग्रहरा गजानना गिरिजा कुमरा जय जय लंबोदरा एकदंता शूर्पकर्णा. हालविसी कर्णयुगुले तेथुनी जो का वारा उसळे त्याचे नी वाते विघ्रपळे विघ्रांतक म्हणती तुझ. तुझे शोभे आनन जैसे तप्त कांचन किंवा उदित प्रभार मन तैसे मतेज फाकतसे. विघ्रकानन छेदनासी हाती फरश धरिलासी नागबंद कटीसी उरग यज्ञोपवीत. चतुर्भुज दिससी निका विशालाक्षा विनायका प्रतिपाळीसी विश्वलोका निर्विघ्ने करुनी. तुझे चिंतन जे करीती तया विघ्ने न बाधती सकळाभीष्टे लाधती अविलंबेसी. सकळ मंगल कार्यासी प्रथम वंदिजे तुम्हासी चतुर्दश विद्यासी स्वामी तुची लंबोदरा. वेदशास्त्रे पुराणे तुझेची असे लेखन ब्रह्मदिकी या कारणे स्तविले असे सुरवरी. त्रिपुर साधन करावयासी ईश्वरे अर्चिले तुम्हासी सहारावया दैत्यासी पहिले तुम्हासी स्तविले. हरी ब्रह्मादिक गणपती कार्यारंभी वंदिती सकळाभीष्टे साधती तुझे ने प्रसादे. कृपानिधी गणनाथा ओंकारा विघ्नहर्ता विनायका अभयदाता मती प्रकाश करी मज. समस्त गणाचा नायक तुची विघ्नाचा अंतक तू ते वंदिती जे लोक कार्य साधे तयांचे. सकळ कार्यांचा आधारू तुची कृपेचा सागरू करुणानिधी गौरी कुमरू मती प्रकाश करी मज. माझे मनीची वासना तुवा पुरवावी गजानना साष्टांग करीतो नमना विद्या देई मज आता. नेनता होतो मतिहीन मनोली धरिले तुझे चरण चौदा विद्याचे निधान शरणागत वरप्रदा. माझे अंतकरणीचे व्हावे गुरुचरित्र कथन करावे पूर्ण दृष्टीने पहावे ग्रंथसिद्धी पाववी दातारा. आता वंदू ब्रह्मकुमारी जीचे नाम वागीश्वरी पुस्तक वीणा जीचे करी हंसवाहनी असे देखा. विद्यावेदशास्त्रांसी अधिकार जाना शारदेसी तिये वंदिता विश्वासी.
ज्ञान होय अवधारा. म्हणोनी नमितो तुझे चरणी प्रसन्न व्हावे मज स्वामिनी. राहोनिया माझिये वाणी ग्रंथी ऋंगू करी आता. ऐक माझी विनंती द्यावी आता अवलीला मती. विस्तार करावया गुरुचरित्री मती प्रकाश करी मज. जय जय ओ जगन्माते तुचे विश्व वाग्वेदवेते. वेदशास्त्रे तुझी लिखिते नांदविशी येणे परी. माते तुझिया वाणी उत्पत्ती वेद पुराणी वदता साही दर्शनी त्या ते अशक्य परियेसा. गुरुचे नामी तुझी स्थिती म्हणती नरसिंह सरस्वती. या कारणे मजवरी प्रीती नाम आपुले म्हणोनी. खांबसूत्रीची बाहुली जैशी खेळती तया सूत्रा सरशी. स्वतंत्र बुद्धी नाही त्यासी वर्तती अनिक चेने मते. तैसे तुझे न अभिमते माझे जीवे प्रेरी माते. कृपानिधी वाग्वेदेते म्हणोनी विनवी तुझा बाळ. म्हणोनी नमिले तुझे चरण व्हावे स्वामिनी प्रसन्न. द्यावे माते विद्यादान ग्रंथी ऋघु करी आता. आता वंदू त्रिमूर्तीसी ब्रह्मविष्णू शिवाशी. विद्या मागेन मी तयासी अनुक्रमे करोनी. चतुर्मुखे असती जासी करता जो का सृष्टीशी. वेद झाले ज्याचे मुखेशी त्याचे चरणी नमन माझे. आता वंदू ऋषिकेशी जो नायक विश्वासी. लक्ष्मी सहित अहर्निशी क्षीरसागरी असे जाना. चतुर्बाहू नरहरी शंखचक्र गदाकरी पद्महस्त मुरारी पद्मनाभ परियेसा. पितांबर असे कासेला वैजयंती माळा गळा. शरणागता अभीष्ट सकळा देता होय कृपाळू. आता नमू शिवासी धरिली गंगा मस्तकेसी. पंचवक्त दशभुजेसी अर्धांगी असे जगन्माता. पंचवदने असती जासी संहारी जो या सृष्टीशी. म्हणून बोलती स्मशानवासी त्याचे चरणी नमन माझे. व्याघ्रांबर पांघरून सर्वांगी असे सर्पवेष्टन. ऐसा शंभू उमार मन त्याचे चरणी नमन माझे. नमन समस्त सुरवरा सिद्ध साध्या अवधारा. गंधर्व यक्षी किन्नरा ऋषीश्वरा नमन माझे. वंदू आता कवी कुळासी पराशरादी व्यासासी. वाल्मिकादी सकळी कासी नमन माझे परियेसा. नेने कवित्व ऐसे कैसे म्हणोनी तुम्हा विनवितसे. ज्ञान द्यावे जी भरवसे आपुला दास म्हणोनी. न कळे ग्रंथ प्रकार नेने शास्त्राचा विचार. भाषा नये महाराष्ट्र म्हणोनी विनवी तुम्हासी. समस्त तुम्हे कृपा करणी माझिया वचना साह्य होणे. शब्द व्युत्पत्तीने नेने कविकुळ तुम्ही प्रतिपाळा. ऐसे सकळिका विनवोनी मग ध्याहिले पूर्वजमनी. उभय पक्ष जनक जननी महात्म्य पुण्यपुरुषांचे. आपस्तंभ शाखेसी गोत्र कौंडिन्य महाऋषी. साखरे नाम ख्यातीसी सायदेवा वा पासव. त्यापासुनी नागनाथ देवराव तयाचा सुत सदा श्री सद्गुरु चरण ध्यात गंगाधर जनक माझा. नमन करिता जनक चरणी माता पूर्वज ध्याये मनी जो का पूर्वज नाम धारणी आश्वलायन शाखेसी. काश्यपाचे गौत्री चोंडेश्वरी नामधारी रांगे जैसा जनु अवधारी अथवा जनक गंगेचा. ज्याची कन्या माझी जननी निश्चये जैशी भवानी चंपा नामे म्हणोनी स्वामिनी माझी परियेसा. नमिता जनक जननीसी अनंतर नमो श्री गुरुशी झाली मती प्रकाशी गुरुचरण स्मरावया. गंगाधराचे कुशी जन्म झाला परियेसी सदा ध्याय श्री गुरुसी एका भावे निरंतर. म्हणोनी सरस्वती गंगाधर करी संतासी नमस्कार श्रोतया विनवी वारंवार क्षमा करणे बाळकासी. वेदाध्यायी संन्यासी यती योगेश्वर तापसी सदा ध्याती श्री गुरुशी तयासी माझा नमस्कार. विनवितसे समस्तासी अल्पमती आपणासी माझे बोबडे बोलासी सकळ तुम्ही अंगीकारा. तावन्मात्र माझी मती नेने काव्य व्युत्पत्ती जैसे श्री गुरु निरोपिती तेने परी सांगितसे. पूर्वापार आमुचे वंशी गुरु प्रसन्न अहर्निशी निरोप देती माते परियेसी चरित्र आपुले विस्तारी. मने ग्रंथ कथन करी अमृतघट स्वीकारी तुझे वंश परंपरी लादती चारी पुरुषार्थ. श्री गुरु वाक्य मज कामधेनू मनी नाही अनुमानू श्रेयवर्धी पावविनार आपनू श्री नरसिंह सरस्वती. त्रिमूर्तीचा अवतार झाला नरसिंह सरस्वती नर कवन जाणे याचा पार चरित्र कवने वर्णावे. चरित्र ऐसे श्री गुरूंचे वर्णावया शक्ती कैचे वाचे आज्ञा असे श्री गुरुची म्हणोनी वाचे बोलतसे. ज्यास पुत्र पौत्री चाड त्यासी हे कथा असे गोड लक्ष्मी वसे अखंड तया भुवनी परियेसा. ऐशी कथा जयांचे घरी वाचिती नित्य मनोहरी स्त्रियायुक्त निरंतरी नांदती कलत्र पुत्रयुक्त. रोगराई तया भुवनी नवती गुरुकृपे करुनी निसंदेह सात दिनी एकता बंधन तुटे जाना. ऐशी पुण्य पावन कथा सांगेन एका विस्तारता सायासविन होय साध्यता सद्यफल असे देखा. निधान लाधे अप्रयासी तरी का कष्टी जे सायासी विश्वास माझिया बोलासी एका श्रोते एकचित्ते. आम्हा साक्षी ऐसे घडेल म्हणोनी विनवितसे बळे श्री गुरुचरण असे भले अनुभवा हो सकळीक. तृप्ती झाली यावरी ढेकर जेवी देती जेवनार गुरु महिमेचा उधार बोलतसे अनुभवोनी. मी सामान्य म्हणोनी उदास कराल माझे वचनी मक्षिकेच्या मुखातुनी मधु केवी ग्राह्य होय. जैसे शिंपल्यांत मुक्ता फळ अथवा कर्पूर कर्दळी केवळ विचारी पा मूळ कवना पासाव उत्पत्ती. ग्रंथ कराल उदास वाकुंडा कृष्ण दिसे ऊस अमृत निघे त्याचा रस दृष्टी द्यावी तयावरी. तैसे माझे बोलणे ज्यासी गाढ चाड गुरु स्मरणे स्वीकारणार शहाणे अनुभविती एकचित्ते. ब्रह्मरसाची गोडी अनुभविता फळे रोकडी या बोलाची आवडी ज्यासी संभवे अनुभव. गुरुचरित्र कामधेनू ऐकता होय महाज्ञानू श्रोत करोनी सावधानू एकचित्ते परियेसा. श्री गुरु नरसिंह सरस्वती होते गाणगापुरी ख्याती महिमा त्यांची अन अत्युन्नती सांगेन एका एकचित्ते. तया ग्रामी होते गुरु म्हणोनी महिमा असे थोरू जाणे लोक चहु राष्ट्र समस्त जाती यात्रेसी. तेथे जाऊनी आराधिती त्वरित होय फलप्राप्ती पुत्रधारा धनसंपत्ती जे जे इच्छिल होय जना. लादोनिया संतान नाव ठेविती नामकरण संतोष रूपे येऊन पावती चारी पुरुषार्थ. ऐसे असता वर्तमानी भक्त एक नामकरणी कष्ट तसे अति गहनी सदा ध्याये श्री गुरुशी. असे मनी व्याकुळती चिंते वेष्टीला असे बहुत गुरुदर्शना जाऊ म्हणत निर्वाण मानसे निघाला. अति निर्वाण अंतकरणी लय लावणी गुरुचरणी जातो शिष्या शिरोमणी क्षुधातृषा विसरोनिया. निर्धार करोनी मानसी मने पाहीन श्री गुरुशी अथवा सांडीन देहासी जडरूपे काय कीजे. ज्यांचे नामस्मरण करिता दैन्य हरू होय त्वरिता आपण असे नामांकिता किंकारण म्हणतसे. दैव असे आपुले उणे तरी का भजावे श्री गुरुचरण परीस लागताची क्षण लोह सुवर्ण होतसे. तैसे तुझे नाम परीस माझे हृदयी सदा वास माते कष्ट सायास होता लाज कवनाशी. याची बोलाचा हेवा मनी धरोनी पावावा गुरुमूर्ती सदा शिवा कृपाळुवा सर्वभूती. अति व्याकुळ अंतकरणी कष्टला भक्त नामकरणी निंदास्तुती आपुले वाणी करिता होय परियेसा. राग स्वेच्छा ओवी बद्ध मनावे वंदू विघरा पार्वती कुमर नमुते सुंदरा शारदेशी. गुरुची त्रिमूर्ती म्हणती वेदश्रुती सांगती दृष्टांती कलयुगात. कलयुगात ख्याती नरसिंह सरस्वती भक्ताशी सारथी कृपा सिंधू. कृपा सिंधू भक्ता वेद वाखानिता त्रयमूर्ती गुरुनाथा म्हणोनिया. त्रयमूर्तीचे गुण ते तू एक निधान भक्तासी रक्षण दयानिधी. दयानिधी यती विनवितो श्रीपती नेने भावभक्ती अंतकरणी. अंतकरण स्थिरू नव्हे बा श्री गुरु तू कृपा सागरू पाववेगी. पाववेगी आता नरहरी अनंता बाळ लागी माता केवी टाकी. तू माता तू पिता तूची सखा भ्रांता तू कुळदेवता पारंपरी. वंश पारंपरी धरोनी निर्धारी भजतो मी नरहरी सरस्वतीशी. सरस्वती नरहरी दैन्य माझे द्वारी म्हणोनी मी निरंतरी कष्ट तसे. सदा कष्ट चित्ता का हो देशी आता कृपा सिंधू भक्ता केवी होसी. कृपा सिंधू भक्ता कृपाळू अनंता त्रयमूर्ती समर्था दयानिधी. त्रयमूर्ती तू होसी पाळीसी विश्वासी समस्त देवासी तुची दाता. समस्ता देवाशी तुची दाता होसी मागो मी कवनासी तुझ वाचुनी. तुझ वाचुनी आता असे कवन दाता विश्वासी पोषिता सर्वज्ञ तू. सर्वज्ञ म्हणोनी वनिती पुराणी माझे अंतःकरण साक्षी. सर्वज्ञाची खूण असे हे लक्षण समजता ते जाणे कवन कैसा. कवन कैशा परी असती भूमीवरी जाणे चिनी जेची तरी सर्वज्ञ तो. बाळक ताने नेने बाप माय कृपा केवी होय माता पित्या. दलिया वाचुनी नेदवे म्हणोनी असेल तुझे मनी सांग मज. समस्त महीतळी तुम्हा दिले बळी त्या ते हो पाताळी बैसविले. सुवर्णाची लंका तुवा दिली एक एका तेने पूर्वी लंका कवना दिली. अढळ त्या ध्रुवासी दिले ऋषिकेशी त्याने हो तुम्हासी काय दिले. निक्षेत्री करोनी विपात्रे मेदिनी देता तुम्हा कोणी काय दिले. सृष्टीचा पोषक तेची देव एक तुते मी मशक काय देऊ. नाही तुम्ही जरी श्रीमंत नरहरी महालक्ष्मी घरी नांदतसे. याहुनी आम्हासी तू काय मागसी सांग ऋषिकेशी काय देऊ. मातेचे वोसंगी बैसोनिया बाळ पसरी मुख कमळ स्तन काक्षेशी. बाळापाशी माता काय मागे ताता ऐके श्री गुरुनाथा काय देऊ. घेऊन या देता नाम नाही दाता दयानिधी म्हणता बोलत दिसे. देऊ तू न शकसी म्हणो मी मानसी चौदाही भुवनासी तुची दाता. अथवा तुझे मनी वसे आणिक काही सेवा केली नाही म्हणोनिया. सेवा घेऊन या देताही सामान्य नाव नाही जाना दातृत्वासी. तळी बावी विहिरी असती भूमीवरी मेघ तो अंबरी वर्षतसे. मेघाची ही सेवा न करिता स्वभावा उदक पूर्ण सर्वा केवी करी. सेवा अपेक्षिता बोल असे दाता दयानिधी म्हणता केवी साजे. नेने सेवा कैसी स्थिर नव्हे मानसी माझे वंशोवंशी तुझे दास. माझ्या पूर्वजवशी सेविली असेल तुम्हासी संग्रह बहुवसी तुझे चरणी. बापाचे सेविसी पाळीती पुत्रासी तेवी त्वा आम्हासी प्रतिपाळावे. माझे पूर्वजधन द्यावे तुही ऋण काबाये करुणा कृपा सिंधू. आमुचे आम्हा देता काबा नये चित्ता सांगेन मी संता देईन घेईन आता. आता मज जरी न देसी नरहरी जितोनी व्यवहारी घेईन जाना. दिसतसे आता कठीणता गुरुनाथा दास मी अंकिता सनातन. आपुले समान असेल कवन तयासवे मन कठीण कीजे. कठीण कीजे हरी तुवा दैत्यावरी प्रल्हादा कैवारी सेवकासी. सेवका बाळासी करू नये ऐसी कठीणता परियेसी बरवे न दिसे. माझे अपराधी धरुनिया बुद्धी अंतकरण क्रोधी पाहासी जरी. बाळक मातेसी बोले निष्ठरेशी अज्ञाने मायेसी मारी जरी. माता त्या कुमरासी कोपन धरी जैसी अलंगुनी हर्षी संभोखी पा. कवन्या अपराधेसी न बोलती आम्हासी अहो ऋषिकेशी सांग मज. माता हो कापेसी माता हो कोपिसी बोले बाळकासी जाऊनी पितयाशी सांगे बाळ. पिता कोपे जरी एके अवसरी माता कृपा करी संबोखुनी. तू माता तू पिता गोपसी गुरुनाथा सांगो कवना आता क्षमा करी. तुची स्वामी ऐसा जगी झाला ठसा दास तो भलतैसा प्रतिपाळावा. अनाथरक्षक म्हणती तुज लोक मी तुझा बाळक प्रतिपाळावे. कृपाळू म्हणोनी वनिती पुराणी माझे बोल कानी न घालीसीच. नायकसी गुरु राणा माझे करुणा वचना काय दुश्चितपणा तुम्हा असे. माझे करुणा वचन नायके तुझे कान ऐकोन पाषाण विगरतसे. करुणाकर ऐसे वनिती तुजसी अजुनी तरी कैसी कृपा नये. ऐसे नामांकित विनविता त्वरित कृपाळू गुरुनाथ आले वेगी. वत्सालागी धेनू जैसी ठाकी भुवनू तैसे श्री गुरु आपणू आले जवळी. एताचे गुरु मनी वंदी नामकरणी मस्तक ठेवूनी चरणयुग्मी. केश तो मोकळी झाडी चरण धुळी आनंदाच्या झळी अघ्रिक्षाळी. हृदय मंदिरात बैसवूनी व्यक्त पूजा उपचारित षोडशविधी. आनंदभरित झाला नामांकित हृदयी श्री गुरुनाथ स्थिर झाला. भक्तांच्या हृदयात राहे श्री गुरुनाथ संतोष बहुत सरस्वतीशी. इथे श्री गुरुचरित्रामृत परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वतीपाख्याने नामधारक संवादे मंगळाचरण नाम प्रथमाध्याय संपूर्ण. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.